अधमाचा लेश परी माझी प्रवेश न हवा.
हो, या ठिकाणी सांगितलं बाबा प्रभू रामचंद्र म्हणतात बिभीषणा, अरे ज्याप्रमाणे राजा हरिश्चंद्रानं राज्य केलं, ज्या वेळेस असणार शिबी राजानं राज्य केलं, चांगले राज्य सत्कर्माला आले आलेले आहे, त्याचप्रमाणे तू आणि चांगलं राज्य धर्मानं न्यायानं नीतीनं कर, असं पुन्हा पुन्हा प्रभू रामचंद्र जसं लहान लेकराला आणि एकानं समजावून सांगताना शहाणा माणूस, त्याप्रमाणे बिभीषणाला प्रभू रामचंद्र सांगतात, चला पुढं.
बंधू श्रेष्ठ तुझा कुबेर तयाचा करावा आधार आणि करुदा थोर थोर ते ब्रह्मसृष्टी पहावे.
आहे राम. म्हणून असणार बाबा हा जो कुबेर आहे, कुबेर ही असणारा तुझा बंधू आहे, नात्यानं होईल अगर कसा होईल, तो असणारा तुझा भाऊ आहे, त्याचा आहेर करू नको, त्याचा तिरस्कार करू नको, कारण पहिली लंका असणारी या कुबेराची होती, म्हणून त्याला सुद्धा कधी त्रास देऊ नको आणि त्यालाही असणारा चांगल्या दृष्टीनं पहा आणि गुन्ह्या गोविंदानं राज्य करा असं सांगू लागले.
मज तुम्ही दोघे जण परम प्रीती पात्र पडिये ते पूर्ण तुमचे मी अनिशिन मना माझी न करीत असे.
म्हणून तुम्ही दोघं असणार बाबा तिथाचा कारभार पहा, एकमेकाच्या सल्ल्यानं काम करा, एकमेकामध्ये प्रीती आवड ठेवा आणि तुमचं कार्य असणार जे किंवा अधर्माचं कार्य आहे हे माझ्या कानावर सुद्धा येऊन येऊ देऊ नका, असं प्रभू रामचंद्र म्हणतात.
आता तुम्ही दोघे जण सोय संन्यासी करावे गमन चांडाल दईचे दुःख दारुण परमानंदे पूर्ण पैजावे.
हो, या ठिकाणी आता काय करा बरं का, गुन्ह्या गोविंदानं आनंदानं तुम्ही तुमच्या नगरीमध्ये गमन करा. जे मनामध्ये दुःख आहे की ही लंका अयोध्या सोडून आम्ही चाललो आणि रामापासून दूर व्हायला लागलो, असं कसल्याही प्रकारे मनामध्ये आणू नका, माझी आज्ञा आहे, तुम्ही तुमच्या नगरीकडे जा, असं राम बोलता.
एकोणी श्री रघुनाथाचे वचन वृक्ष वानर राक्षस गण म्हणते झाले धन्य धन्य सूर्य शंभर श्रीराम.
हो, असं हे रामाचं बोलणं ऐकलं. ऋषभ नावाचा वानर वयस्कर होता आणि ऋषभ नावाचा वानर बोलू लागला, रामा धन्य धन्य असणार तुमचं हे ज्ञान आहे आणि सगळं तुम्ही सांगू लागलेला आहात, हे बरोबर आहे, पण तुम्हाला सोडून असणार आम्हाला आणि दूर होऊ वाटत नाही, असं रामाला ऋषभ नावाचा वानर बोलतो.
समर्थ म्हणती रावणारी तुझी या वचन अमृताची तरी भरली आमुच्या सागरी मर्यादेव गळी मिसळली.
म्हणून असणार रामा तुमचं बोलणं आहे अमृतापेक्षा गहन आहे, अमृतापेक्षा असणार मौल्यवान आहे आणि तुमचे बोल माझ्या हृदयामध्ये आणि आम्ही साठवून ठेवतो आणि तुम्ही जे सांगितलं आहे त्याचप्रमाणे आम्ही आमच्या गावाकडे गेल्याच्या नंतर त्याचप्रमाणे करणं आणि चालणार आहेत, प्रजाला पालन करणार आहेत आणि धर्माने वागणार आहेत असं बोलू लागलंय.
तुझे वचन ब्रह्मलिखित, तू विधात्याचा विधाता निश्चिंत, तू ब्रह्मा सददित श्रुतीचे अंत श्रुतीचे अंत नकळे तुझा.
हो, आणि तुमचा विधाता म्हणजे या ठिकाणी असणारा ब्रह्मदेव आहे आणि त्या ठिकाणी एकदा ब्रह्मदेवानं, कारण ब्रह्म याचा लिखा कदा न चुके कळी काळा, कधीही चुकत नाही. एकदा ब्रह्मदेवानं लिहिलं तर त्या ठिकाणी ती घडामोड कधी होत नाही. त्याप्रमाणे रामा तुम्ही जे सांगितलेलं आहे, जे चार शब्द तुम्ही मौल्यवान सांगितले त्याप्रमाणे आम्ही आमच्या नगरीमध्ये प्रजाशी वागू आणि धर्माने चालू असं रामाला आणि हे सांगू लागले.
तदनंतर मारुती स्वामी प्रीती करी विनंती, म्हणे प्रसन्न झालती रघुपती, तरी मी एक मागतसे.
हो, पुन्हा असणारा सद्भक्त हनुमानजी, कारण सगळ्यांचं कार्य झालं, सगळ्यांना सांगितलं आणि निघायला तयार झालेले आहे. पण रामभक्त हनुमानजी या ठिकाणी बोलले, रामा रामा रामा, की माझ्या मनामध्ये असणारा एक शब्द बोलावा असं वाटतो. जसं आता बोललोय की दत्ता महाराजांच्या मनात आलं ते मी बोलून दाखविलं, कारण रात्री त्यांना अपेक्षा झाली, म्हणजे बडे महाराजांचा आमचा कधी योग येईल का, पण आला. तसं असणारा हनुमानजी म्हणलं की रामा तुम्हाला सोडून आम्हाला जायचं आहे खरं, पण एक माझ्या हृदयामध्ये एक बोलावं असं वाटतं, ते ऐका काय बोलते पुढं ऐकू.
तुझी कृपा मजवरी तरी आहे गारावणारी, तरी तुझी भक्ती मम मम हृदया भरणी तरी चिरकाळी राहो दातारा.
हा बघा काय मागितलं, काहीच नाही. मागणाऱ्याला असं मागावं. कोण हनुमानजी रामाला म्हणतात, रामा आम्ही जात आहे खरं, पण आमच्या हृदयामध्ये तुझी प्रीती आवड सदोदित राहावं असा आशीर्वाद आम्हाला द्या, असं हनुमानजी आणि बोलू लागले.
जवरी तुझे चरित्र भूममंडळी राहे निश्चिंत, तववरी माझ्या शरीरात प्राण राहो दातारा.
म्हणून असणार रामा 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 तुमचं चरित्र असणार चरित्रावर गुणातस्य शतकोटी प्रवेश एक एकम अक्षरम पुसा महापातक नाशनम. हे जे रामा तुमचं चरित्र आहे, जोपर्यंत चंद्र आणि सूर्य भूमंडळावर आहे तोपर्यंत राहील, तोपर्यंत असणार या शरीरामध्ये माझा प्राण राहो आणि हाच प्राण तुमचं सदोदित नामस्मरण करो. कारण मागणे एक तुझं प्रती आहे, देशील तरी पाहे पांडुरंगा किंवा हे परमात्मा एवढाच मागणं माझं आहे.
तुझे कथेची आरती अखंड राहो माझ्या चित्ती, आणि कमी आणि आणि कमी नग मागे रघुपती तुके देई.
म्हणून रामा मला दुसरं काही मागायचं नाही, तुझं नामस्मरणाचं आवड माझ्या ध्यानामध्ये राहू आणि माझ्या मुखामध्ये श्रीराम राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम हे नामस्मरण यावं, हेच मला मागणं द्या, एवढी अपेक्षा रामा मी करतो, असं हनुमानजी रामाशी बोलू लागले.
हे कोणी हनुमंता मुखीची गोष्टी श्रीरामाची आनंद पोटी, धावणी खेवा दिदली मिठी पाकी थोपटी श्रीरामा.
असं हनुमानजी बोलले. बोलल्याच्या नंतर रामाला एवढी उत्सुकता निर्माण झाली, एवढा आनंद निर्माण झाला, आनंदाच्या डोही आनंद तरंग ताडकन उठले आणि हनुमानजीला एकदम मिठी मारलेली आहे.
चला पुढील वाचक दत्ताभाऊ महाराज राहणार धानोर.
श्रीराम म्हणे गा मारुती संतोषलो तुझे भक्ती, जे जे अपेक्षा तुझे चित्ती ते ते त्रिशुद्धी पावसी.
चला.
हनुमानजीनं हनुमानजीला रामानं एकदम वरदान दिलेलं आहे. हनुमानजी बाबा, जे जे तुझ्या मनामध्ये इच्छा आहे, जी जी अपेक्षा आहे ती ती इच्छा असणारा मी पूर्ण करील किंवा मी पूर्ण तुला सहकार्य करील, असं राम स्वतः बोलू लागलेले आहे.